आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार शहाजीबापू पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका मांडली. प्रत्येक तालुक्यात विविध पक्षांबरोबर चर्चा सुरू असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषीमंत्री दादा भुसे यांनी भाजपसोबत चर्चा करण्याचा सूचना दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र भाजपसोबत युती न झाल्यास पर्यायी निर्णय घेण्याची क्षमता तयारी ठेवण्याचा सल्लाही त्यांनी दिला आहे. सांगोल्यात भाजप, शिवसेना आणि आरपीआय आठवले गट हे तीनही पक्ष एकत्र लढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आयकर विभागाच्या धाडीबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केलंय की या धाडी निवडणुकीचा भाग नसून प्रशासकीय यंत्रणेची नियमित कारवाई आहे. सर्व पक्षांच्या कार्यालयाची तपासणी झाली असून त्यांच्या कार्यालयातही तपास होऊन अधिकारी निघून गेल्याचं त्यांनी सांगितलंय. एबी फॉर्म वाटपाच्या वादावर बोलताना एका गटात अनेक इच्छुक असतात, मात्र तिकीट एकालाच मिळतं असं ते म्हणाले. मुंबई महापौराबाबत त्यांनी तीव्र टीका करत महायुतीचाच महापौर होणार असल्याचा दावा केला. सांगोला झेडपी निवडणुकीत सर्वांनी एकत्र नेतृत्व करणार असून यावेळी शेकापसोबत युती नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
त्यामुळं प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या पक्षाबरोबर चर्चा सर्वत्र सुरू आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि सध्या निवडणुकीचे प्रमुख शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सर्वांना सूचना दिल्या, पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा करा आणि तिथं तुमचं जुळलं चुकून नाही दुर्दैवानं तरच दुसरा विचार करा. सांगोल्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे तीन पक्ष एकत्र मिळून लढणार आहेत.
बाबू, नगरपालिकामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न झाला, कार्यालयावरती धाडी झाल्या, त्याच्यानंतरही आपण युती करण्याच्या निर्णयावरती पोहोचलेला.
हा नगर कसा आहे, निवडणुका काळात झालं म्हणून तुम्हाला वाटतं, सर्वांवरच होत असतात. हा निवडणुकीतला पक्षाचा काय भाग नसतोय, हा यंत्रणेचा भाग आहे. पोलीस यंत्रणेचं काम आहे सर्व पक्षात कुठं काय पैसे अडक्यात चाललंय का बघणं, त्यातला एक भाग म्हणून ती माझ्या ऑफिसला आली, तपासून निघून गेली.
बापू, जिल्ह्यात
सर्वांचीच ऑफिस त्यांनीच तपासली, ती काय माझ्या एकट्याचं तपास
एबी फॉर्म वाटपावरून काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, जे महिला प्रमुख आहेत ते अनिता म्हाळगेंनी पण आरोप केलेला आहे.
ते सर्वत्र चालत असतं. एका गटात 10 जणाला तिकीट मिळत असतं, मागत असतील, एखाद्याला जात असतं, 9 जण नाराज होतात.
पण तुमचे नेते
बापू
सर्वत्र असतं.
सीताराम म्हेत्रे यांनी दमबाजी केल्याचा आरोप आहे.
बापू बापू बापू, मुंबई महापालिकेत बापू संजय राऊतचा प्रश्न आहे बापू.
त्याला एक
शिवसेना ठाकरे गटाचा महापौर होणार आहे, कशा पद्धतीचं उत्तर असणार आहे?
आता मुळात संजय राऊतानं उद्धव साहेबांची शिवसेना संपवली. आता एका दणक्यानं मनसे संपवून एकाच निवडणुकीत टाकलेली आहे. ती अशीच केळा ठाकरेंच्या, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना केळं दाखवणार आणि उरली सुरली दोघांचाही पक्ष संपवायची ही सुपारी संजय राऊतांनी उचललेली आहे, ही महाराष्ट्रानं ओळख.
बापू, सांगोल्यातल्या निवडणुकीचं नेतृत्व कोण करणार? युतीचं नेतृत्व कोण करणार? तुम्ही करणार आहात की?
आम्ही सर्वजण मिळून.
एकत्रित नेते.
बाळासाहेब केदार आहेत, बाळासाहेब एरंडे आहेत.
बापू, या युतीत शेकाप सोबत असणार आहे का? शेकाप सोबत असणार आहे का?
नाही.
बापू, मुंबईचा महापौर महायुतीचा होणार का शिवसेनेचा होणार?
महायुती जाऊ.